इतर मागास बहुजन कल्याण विभागांतर्गत जिल्ह्यात विमुक्त भटक्या जाती जमातीच्या विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी स्वयंसेवी संस्थांकडून 100% अनुदानित तत्वावर प्राथमिक 8, माध्यमिक 8 व उच्च माध्यमिक 4 आश्रमशाळा चालवण्यात येतात. सदर आश्रमशाळेत विद्यार्थ्यांना निवास, भोजन, वह्या, पुस्तके मोफत पुरवल्या जातात. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची नेमणूक करण्यात आली आहे. शिक्षकांच्या समस्या सोडवण्यासाठी स्वराज्य शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष अविनाश पवार यांनी इतर मागास बहुजन कल्याणचे सहाय्यक संचालक व जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे आश्रमशाळेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या मागील 3 वर्षापासूनच्या भविष्य निर्वाह निधीच्या पावत्या देण्यात याव्यात. भविष्य निर्वाह निधीच्या पावत्या न मिळाल्यामुळे कर्मचाऱ्यांच्या मुलांचे शिक्षण, आईवडिलांच्या आरोग्याच्या समस्या, घरबांधणी, प्लॉट खरेदी, मुलांची विवाह यासारख्या समस्या निर्माण झाल्याचे निवेदनात नमूद केले आहे. त्याचबरोबर DCPSच्या पावत्या व हिशोब देण्यात यावा. शासनाने 7वा वेतन आयोग लागू केला. कर्मचारी वेतन आयोगानुसार वेतन उचलत आहेत, परंतु बऱ्याच कर्मचाऱ्यांच्या सेवा पुस्तकाच्या पडताळणी करण्यात आलेली नाही. कर्मचाऱ्यांचे वेतन शासनाच्या प्रचलित नियमानुसार प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला करण्यात यावे, अशा मागणीचे निवेदन स्वराज्य शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष अविनाश पवार, सह उपाध्यक्ष नारायण बोडखे, सचिन वसंत भुसारी, संपर्क प्रमुख विठ्ठल गिरी, कोषाध्यक्ष देवीदास पाईकराव, सहकोषाध्यक्ष अनिल राठोड यांनी संबंधित विभागाला त्याचबरोबर वसमत विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजूभैया नवघरे यांना देण्यात आले आहे.